Pachora शहरातील क्षत्रिय फुलमाळी समाज आक्रमक. पारोडा एरंडोल तालुक्यातील काही समाजकंटकांकडून माळी समाजाबद्दल सोशल मीडियावरून अश्लील भाषा वापरून बदनामी केली जात आहे. या समाजकंटकावर तात्काळ कारवाई करण्याबाबत पाचोऱ्यातील क्षत्रिय फुलमाळी समाजाकडून निवेदन देण्यात आले. सदर व्यक्तीवर कारवाई न केल्यास आंदोलन करू असा इशारा देण्यात आला. आपण बघत आहात आपले चॅनल झूम मराठी.
आज दिनांक बावीस नोव्हेंबर रोजी आम्ही सर्व माळी समाज, आपले बहुजन समाज सर्व मिळून जे पाचोरा आणि एरंडोल मतदारसंघामध्ये जे पाचोरा आणि एरंडोल मतदारसंघामध्ये काही समाजकंटकांनी अश्लील शिवीगाळ केली माळी समाजाबद्दल, त्यासाठी आज आम्ही सर्व समाज ओबीसी बांधवांतर्फे माननीय प्रांत साहेब तसेच माननीय पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक तसेच तहसीलदार या सर्व प्रांताधिकारी यांना निवेदन देत आहोत. धन्यवाद.